पंद्रह अगस्त हमारे आज़ादी का पर्व शायद हर भारतीय के जीवन में बहुत ही गौरव का क्षण कि जिस दिन हम गुलाम से स्वतंत्र बने थे। मैं पंद्रह अगस्त के इस शुभ अवसर पर आप सभी को शुभकामना देता हूं कि हम स्वतंत्र हुए। इस आज़ादी की इस लड़ाई में जिन हजारों लाखों करोड़ों लोगों ने अपनी शहादत दी, अपना योगदान दिया, उस हर छोटे स्वयंसेवक से लेके तो उस बलिदानी का, उन सबको शत शत नमन करता हूं और आप सबसे निवेदन करूंगा कि हम सब अपनी एक सामाजिक जिम्मेदारी समझ के, सामाजिक जिम्मेदारी सिर्फ देश के जो उच्च पद पे बैठे हुए हैं, पंतप्रधान, राष्ट्रपति या केंद्रीय मंत्री या मुख्यमंत्री, सिर्फ इनकी नहीं होती है। सबसे बड़ी सामाजिक जिम्मेदारी होती है हर नागरिक की। तो मैं आप सबसे निवेदन करूंगा कि हम सब लोग मिलके एक राष्ट्रीयता की भावना से और एक हमारे देश को आगे बढ़ाने की भावना से और समाज में एक भाईचारा और एक बंधुत्व का इस तरह की भावना को लेके हम पंद्रह अगस्त को वास्तव में सार्थक करेंगे। जय हिंद, जय भारत।
स्वातंत्र्य दिनाच्या एकोणऐंशीव्या वार्षिक उत्सवानिमित्त अमरावती महानगरपालिकेत भव्य ध्वजारोहण संपन्न झाले. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया.
आयुक्त मॅडम, सन्माननीय उपायुक्त मॅडम, सन्माननीय आयुक्त, छोटे कदम के साथ
राष्ट्रध्वज की सलामी देंगे। सलामी दो एक जय।
भारत माता की, माता की, भारत माता की. स्वतंत्र दिन, स्वतंत्र दिन, स्वतंत्र दिन.
भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा अस्मानाच्या सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला.
सौ कीर्तिताई चांगरे यांचा सन्मान माननीय आयुक्त यांचा सन्मान वजा सत्कार माननीय अतिरिक्त आयुक्त साहेब महेशजी देशमुख साहेब. सौ योगिताताई राजेंद्र ग्राणिया यांचा सत्कार माननीय अतिरिक्त आयुक्त सन्मान माननीय उपायुक्त साहेब योगेशजी पिठे साहेब यांचा सन्मान माननीय उपायुक्त डॉक्टर मेघनाताई वासनकर करतील. सरसिया यांचा सन्मान माननीय आयुक्त मॅडम सन्माननीय सौम्याताई. त्यानंतर झोन क्रमांक पाचच्या सौ किरणताई कालिदास शेंद्रे. त्यानंतर झोन क्रमांक पाच सर्वांनी चहा घेण्याकरिता त्या ठिकाणी जावे. धन्यवाद. सर्व अधिकारी वर्ग तथा सन्माननीय कर्मचारी वर्ग यांना तथा सन्माननीय कर्मचारी वर्ग यांना.
मी सर्वांना आज आपले देशाचे स्वतंत्रता दिवस निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते. आणि एक जे नवीन युग आहे, आमचा देश खूप पुढे जाईल, आमचे देशचे प्रत्येक नागरिक खूप यशस्वी व्हावी आणि आमचे देशचा नाम स्वाभिमान पूर्ण विश्वात खूप प्रसिद्ध हो अशी आशा करते. आणि ज्या पार्श्वभूमीवर आमच्या देशाला स्वतंत्रता प्राप्त झाली ते आठवण करता आम्ही सगळे पुढे जाऊ अशी एक आवाहन करते की तुम्ही विसरू नये ज्या लोकांनी आपली जान गमावली, ज्या लोकांनी एक सुप्रीम सॅक्रिफाईस केला, जेणेकरून आज इथे आम्ही सगळे आपले आपले जीवनात, आपले आपले आयुष्यात एक प्रकारचे सगळे व्यवस्था, सगळे राईट्स, आमच्या देशाचे संविधानद्वारा प्रदान असलेले प्रत्येक अधिकार हे वापरून आम्ही पुढे जाऊ. आणि सर्वांना मी एकदा पुन्हा याची शुभेच्छा देते आणि महानगरपालिका अमरावतीतर्फे आमच्या देशाचे या नवीन स्वतंत्रता वर्षामध्ये अनेक भरपूर नवीन उपक्रम, डिजिटल इंटरव्हेन्शन्स, सिटीजनसाठी सोयीसुविधा हे सगळं आपण घेणार आहे, जेणेकरून अमरावतीमध्ये राहणारा प्रत्येक नागरिक यांच्या इंटरॅक्शन जे आहे महानगरपालिकातर्फे हे सोपा होऊ शकता, सुविधा सोयीसुविधा यांना एक चांगली पद्धतीने भेटू शकता. यासाठी आम्ही सगळे तत्पर राहणार आहोत, कटिबद्ध राहणार आहोत. आपणा सर्वांना एकदा पुन्हा मी शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
amravati महानगरपालिकेतील स्वातंत्र्य दिनाची उत्साही सांगता झाली. नागरिकांनी आणि कर्मचाऱ्यांनी उत्साहाने हा दिवस साजरा केला.